विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊ. लेक्चरची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूया. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील व्याघ्र प्रकल्प आहे? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर. समोरचा प्रश्न, कोणत्या महिन्यात भारतीय नौदलाने आपल्या INS Mormugao मार्गदर्शित क्षेपणास्त्र नाशक INS Mormugao guided missile डिस्ट्रॉयरमधून BrahMos supersonic cruise क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करून आपल्या सागरी अग्निभडीमार क्षमतेचे प्रदर्शन केले? तर याचं उत्तर आहे मे 2023. समोरचा प्रश्न, भारतीय नौदलाच्या सर्वात जुन्या लँडिंग शिपचे नाव काय होते जे मे 2023मध्ये बंद करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे INS मगर. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कोळसा सर्वोत्तम दर्जाचा मानला जातो? तर याचं उत्तर आहे अँथ्रासाईट. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती तुंगभद्रा नदीची एक उपनदी नाही? तर याचं उत्तर आहे वैनगंगा. समोरचा प्रश्न, मे 2023 पर्यंतच्या माहितीनुसार खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्र राज्यातून गेलेला नाही? तर याचं उत्तर आहे NH 347, NH 347. समोरचा प्रश्न, पहिले CDS general Bipin Rawat यांच्या निधनानंतर सप्टेंबर 2022मध्ये chief of defence staff CDS म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर याचं उत्तर आहे अनिल चौहान. समोरचा प्रश्न, सहकार मंत्रालयाने नुकतेच मे 2023मध्ये घोषित केलेल्या शेतकरी उत्पादक संस्था FPO योजनेअंतर्गत प्रत्येक FPOला किती आर्थिक सहाय्य दिले होते? तर याचं उत्तर आहे 33 लाख. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील किती टक्के लोकसंख्या हिंदू धर्माची होती? तर याचं उत्तर आहे 79.8%. समोरचा प्रश्न, गोवा मुक्ती चळवळीची पहिली बैठक डॅश डॅश येथे डॉक्टर राममोहन लोहिया यांच्या उपस्थितीत उमल मैदानावर झाली. तर याचं उत्तर आहे आरोंदा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य तापी नदीच्या खोऱ्यात अजिंठा आणि सातपुडा पर्वतरांगांमध्ये आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र हा लळिंग आणि सिलवारीच्या टेकड्यांपासून विभक्त झालेला आहे? तर याचं उत्तर आहे खानदेश वन्यजीव अभयारण्य. समोरचा प्रश्न, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाशी संबंधित तरतूद समाविष्ट करण्यात आली? तर याचं उत्तर आहे संविधान 99वी घटना दुरुस्ती अधिनियम 2014. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील धुळे येथून 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे खाजा सिंग. समोरचा प्रश्न, हिमालयाच्या अनुलंब मर्यादेत किती समांतर पर्वतरांगा आहेत? तर याचं उत्तर आहे 3. समोरचा प्रश्न, पेशीच्या आत असलेल्या पिशवीसारख्या कप्प्यामध्ये विक्रिया असतात आणि नष्ट कराव्या लागणाऱ्या पेशीजन्य घटकांचे विघटन करू शकतात, त्यांना असे म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे लयकारिका असे म्हणतात. समोरचा प्रश्न, नमुना नोंदणी प्रणालीच्या वृत्तानुसार 2020मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याचा बाल मृत्यूदर सर्वात कमी होता? तर याचं उत्तर आहे मिझोराम.
नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा 1/7/2025 पासून ते 8/7/2025 पर्यंत आहे. गट शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, सॉरी राज्यघटना, विज्ञान विषय असतील. आपल्याला ही फीज फक्त 49 रुपयात ठेवली आहे. तुम्हाला वरील QRवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram IDला टाकायचा आहे. समोरचा प्रश्न, भरत सुंदरेसन यांनी गौरव जोशी यांच्या सोबतीने लिहिलेले खालीलपैकी कोणते पुस्तक हे 2021मधील 8 महिन्यांच्या लॉकडाऊननंतरच्या भारतीय क्रिकेट संघाच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याबद्दल आहे? तर याचं उत्तर आहे the miracle makers. Sorry. समोरचा प्रश्न, एप्रिल 2023मध्ये अमित शाह यांनी व्हायब्रंट व्हिलेज हा कार्यक्रम जिथे सुरू केला होता ते किबिथू गाव कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या 2023-24च्या अर्थसंकल्पानुसार यापैकी कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित केले जाईल? तर याचं उत्तर आहे पुरंदर. समोरचा प्रश्न, 24 जानेवारी 1950 रोजी डॅश डॅश सदस्य प्रत्यक्षात उपस्थित होते आणि अखेरीस पारित झाली म्हणून त्यांनी त्यांची स्वाक्षरी राज्यघटनेमध्ये जोडली. तर याचं उत्तर आहे 284. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 20,000 पेक्षा अधिक आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई उपनगर. समोरचा प्रश्न, सॉरी मित्रांनो, प्रिंट मिस्टेकमुळे ॲड झाला असेल. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कशाच्या महाराष्ट्रातील हवामान आणि वातावरणावर परिणाम होत नाही? तर याचा उत्तर आहे कलहारी वाळवंट. समोरचा प्रश्न, भारतातील आर्द्र उष्णकटिबंधीय वनात पर्जन्यमान डॅश डॅश श्रेणी दरम्यान असते. तर याचं उत्तर आहे 200 ते 500 सेंटीमीटर. समोरचा प्रश्न, मे 2023 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर याचं उत्तर आहे 36. समोरचा प्रश्न, 1930च्या काळाराम मंदिर प्रवेश आंदोलनाबद्दल खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? तर याचं उत्तर आहे हे आंदोलन 2 मार्च 1930 रोजी मंदिराबाहेर करण्यात आले. समोरचा प्रश्न, सॉरी, मे 2023मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने ASI Kapileshwar मंदिराला आपल्या संरक्षित स्मारकांच्या यादीत समाविष्ट करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. ते मंदिर भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ओडिसा.